स्मारक जाऊन बघावं, अशा पद्धतीनं आपण करतोय. छत्रपती संभाजी महाराजांचाही स्मारक करतोय. काल कोणतरी येऊन इथं बरळलं, अजित पवार इतके दिवस स्मारक का नाही केलं? अरे तुला काय करायचं, मी केव्हा काय नाही, तुझं काय जातंय? आणि मला तुम्ही विचारता, मग याच्या आधी पण अनेक लोक नेते झाले, चार चार वेळेला काही जण मुख्यमंत्री झाले, मग त्यांच्याही काळात स्मारक नाही झालं, मग तुम्ही त्यांना दोष देणार आहे का? अरे खासदारा, तू आता ज्याला नेता मानला त्यांना दोष देणार आहे का? अजित पवारचं नाव घेतो, काय वाटायला पाहिजे तो? या पद्धतीनं मी खपून घेणार नाही. आहे तोपर्यंत सरळ आहे. जर कोणी वाकड्यात शिरला तर त्याचा पुरा बंदोबस्त केल्याशिवाय गप्पा बसणार नाही. हे मला चालणार नाही. आम्ही प्रत्येकाचा आदर करतो. आम्ही तुम्ही चांगलं निघाल म्हणूनच खासदारकी दिली, म्हणूनच निवडून आणलं. परंतु तुम्ही आमच्याकडे पाठ फिरवली, आमच्या तालुक्याकडे डुंकून बघितलं नाही, आमच्या मुलांना मुलींना रोजगार देण्याच्या करता कुठल्या उद्योगपतीशी बोलला नाही, कधी आमच्याकडे पण बाबा हे आमच्याकरता करा, जसं दिलीप मोहिते, अतुल बेनके, दिलीप वळसे पाटील सारखे काही ना काही सांगत असतात, दादा हे करा, दादा ते करा. जरी आता शरद बुट्टे आणि शांताराम माझ्या बरोबर नसले तरी एकेकाळी माझ्याबरोबरच होते. सगळं मला माहिती आहे त्यांचं, त्यांचं मला माहिती आहे, माझं त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं ते काही माझ्यापासून दूर गेले म्हणून ते माझे दुश्मन झाले असं मी समजत नाही. ते तुम्ही